श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक तीनशे अडुसष्ट. उपशम प्रकरण सर्ग छत्तीस. प्रल्हाद पुढे म्हणाला, मानुषादी आनंदापासून तो हिरण्यगर्भाच्या परमानंदापर्यंत आनंदाची जी जी स्थाने आहेत त्या सर्वांच्या अतीत असलेला निरतिशयानंदरूपी आत्मा मला इतक्या दीर्घकालाने आठवला व त्याचे मला पूर्वभाग्याने दर्शनही घडले. मी तुला पुन्हा पुन्हा वंदन करतो, तुझे दर्शन घेतो आणि दूध व पाणी यांच्याप्रमाणे तुझ्याशी समरस होतो. हे भगवन, ह्या त्रैलोक्यात तुझ्या वाचून दुसरा कोण बरे बंधू आहे? जोपर्यंत तुझे दर्शन झाले नाही आणि तू प्राप्त झाला नाहीस तोपर्यंत तू अभक्तांना मारतोस, भक्तांचे रक्षण करतोस, उपासकांना अभिष्ट फल देतोस, स्तावकांच्या रूपाने स्तुती करतोस, गमन करणाऱ्यांच्या रूपाने चालतोस आणि जगात सर्व रूपाने व्यवहार करतोस. परंतु नित्य अपरोक्ष स्वभाव अशा तुला मी पाहिले आहे आणि तू मला प्राप्त झाला आहेस. इतप्पर तू माझे काय करणार आणि कोठे जाणार? हे विश्वाचे हित करणाऱ्या देवा, तू आपल्या सत्तेने सर्व विश्व व्यापून राहिला आहेस आणि आता मला सर्वत्र तुझेच दर्शन घडत आहे. अशा स्थितीत तू पळून जाणार तरी कोठे? तुझ्या माझ्यामध्ये अनेक जन्मार्जित अज्ञानामुळे जे अंतर पडले होते ते आज दूर होऊन तुझे व माझे आज पूर्व पुण्याईने ऐक्य झाले आहे व तू मला आज दिसला आहेस. नेहमी कृतकृत्य, करता भरता, संसाराचा अधिष्ठाता, नित्य आणि विमलात्मा असा जो तू, त्या तुला माझा नमस्कार असो. हातामध्ये चक्र व कमल धारण करणारा विष्णू, मस्तकावर अंध्र अर्धचंद्र धारण करणारा शिव, देवांचा नाथ इंद्र आणि कमल संभव ब्रह्मदेव असा जो तू, त्या तुला माझा नमस्कार असो. तुझ्या माझ्यामधील भेद केवळ व्यवहार दृष्टीने आहे, परंतु हे ही भेद कल्पना देखील ही भेदकल्पना देखील जलतरंगाप्रमाणे मिथ्याच आहे. आपल्या भाव अभाव आणि वस्तू वैचित्र्य यांच्या रूपाने तू नित्य विलसत असतोस. सृज्य पदार्थांचा स्रष्टा, दृश्य पदार्थांचा द्रष्टा आणि सृष्टीच्या स्थितीकाली अनंत रूपाने विकास पावणारा असा जो सर्व स्वभाव आणि सर्वव्यापी सर्वव्यापी तू, त्या तुला माझा नमस्कार असो. इतके दिवसपर्यंत तूच आपला ईश्वरभाव छपवून माझ्या रूपाने प्रत्येक जन्मात अनेक दुःखे भोगलीस व आता तूच आपल्या स्वरूपाला ओळखून विश्रांती घेत आहेस.
माझ्या दोषानुछंदाने वागून तू ऊर्ध्वलोक, अधोलोक आणि मध्यमलोक यांच्यामध्ये संचार केलास. तसेच विवेकाला अनुकूल सर्व देखावेही पाहिलेस. परंतु ह्या बाह्य सृष्टीच्या दर्शनापासून तुला अल्पही पुरुषार्थ प्राप्त झाला नाही. कारण हे जगत म्हणजे काष्ठ, पाषाण व जल यांच्यावाचून दुसरे काही नाही व ह्या जगात जर काही प्राप्तव्य असेल, ज्याची प्राप्ती झाली असता इतर काही प्राप्त होण्याचे शिल्लक राहत नाही, तर ते तूच आहेस. देवा, असा जो तू मला आज लाभला आहेस, मी तुला पाहिले आहे, मी तुला प्राप्त करून घेतले आहे व आता तू माझ्या हातून निसटून जाशील असे बोलावयास देखील नको. अशा तुला देवा मी वंदन करतो. देवा, डोळ्यातील बुबुळात सूक्ष्म प्रकाश किरणांच्या रूपाने तू तू स्थित असून जर तू सर्व रूप रूप विषयांचे ग्रहण करतोस तर तू मला कसा व का दिसणार नाहीस? तीळ आणि फुले एकत्र असली म्हणजे ज्याप्रमाणे तिळातील तेल स्पर्श मात्राने फुलातील सुगंध ग्रहण करते, त्याप्रमाणे जर तू त्वचेच्या योगाने शीतोष्णादी पदार्थ ग्रहण करतोस तर तू माझ्या अनुभवाला कसा व का येणार नाहीस? गानकाव्यादी गुणचमत्कारांचा प्रकाशक असा जो तू शब्दश्रवणाच्या योगाने अंगावर रोमांच उभे करतोस, तो तू माझ्यापासून दूर कोठे असणार? गोड, आंबट वगैरे पदार्थ जिव्हेच्या टोकाला लागले असता जो रसिकांच्या ठिकाणी तत्क्षणी रसोत्पत्ती निर्माण करतो, तो स्वतः कोणाला प्रिय होणार नाही. जो आपल्या आपल्या घ्राणेंद्रियाने कंठातील पुष्पमालेने आपला देह अलंकृत झाला आहे असे प्रत्यक्ष पाहतो, त्याचा साक्षात्कार कोणाला होणार नाही. वेद, शास्त्रे आणि पुराणे ज्या आत्म्याचे सतत गायन करीत आहेत त्याचे एकदा ज्ञान झाले म्हणजे पुन्हा विस्मरण कसे होईल? हे आत्मदेवा, तुझ्या परावर आणि निर्मल स्वरूपाचे दर्शन झाले म्हणजे ज्या विषयभोगांमध्ये पूर्वी मन रममाण होत असे तेच भोग मग त्याच मनाला गोड वाटेनासे होतात. देवा, तू आपल्या निर्मल प्रकाशाने सूर्याला तेजस्वी आणि चंद्राला शीतल केले आहेस. ह्या पर्वतांना गुरुत्व तूच दिले आहेस. या पृथ्वीला चल असून निश्चल तूच केलेस. या वायूला आकाश संचारित्व तूच the less आणि आकाशामधील पोकळीही तूच निर्माण केली आहेस. माझ्या महद भाग्याने तू मद्रूप झाला आहेस आणि मी त्वद्रूप झालो आहे. मी तू झालो आहेस आणि तू मी झाला आहेस. अर्थात तुझ्या माझ्यामध्ये आता यत्किंचितही भेद राहिलेला नाही. मी आणि तू हे दोन्ही शब्द म्हणजे सगळ्यांचे लक्ष जो परमात्मा त्याचे द्योतक व बोधक असून ते आता एकमेकांच्या ऐवजी योजिले जाणारे पर्यायी पर्यायी शब्द झाले आहेत.
एकाच वृक्षाच्या दोन शाखा बाह्यतः जरी भिन्न दिसल्या तरी वस्तुतः त्यांच्यात भेद नसतो. त्याचप्रमाणे उपाधिभेदामुळे तुझ्यात व माझ्यात भेद दिसला तरी तत्वतः तू आणि मी एकरूप झालो आहोत. ज्या तू आणि मी ह्या शब्दात आता अभेद उत्पन्न झाला आहे, अशा त्या दोन्ही शब्दांना आणि माझ्या अनंत अहंकाररहित अरूप आणि सम अशा ब्रह्मस्वरूपाला माझा नमस्कार असो. भगवद्गीतेमधील श्रीकृष्णार्जुन संवादामध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाविषयीचे आपले मनोगत अशाच आशयाने मांडलेले आढळते. श्रीकृष्णाच्या मते अर्जुन देखील प्रल्हादाच्या योग्यतेचा भक्त असावा. धन्य ते आपले पूर्वज ऋषीमुनी, ज्यांनी हे तत्वज्ञान पिढ्यानपिढ्या जतन करीत आज आपल्यापर्यंत पोचविले आहे. आपल्या देवांना, ऋषीमुनींना आणि त्या आत्मदेवाला शतशः नमन. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.